तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर हे बघा मंडळी, आज फवारणी घ्यायची आहे ट्रॅक्टरवरची, ती पण तणनाशकची. तर इकडे बघा, हे ट्रॅक्टरसुद्धा आहे आमच्याकडे आणि यावर्षी नवीनच हे फवारणी यंत्रसुद्धा आणलं आहे. तर बघा, इथे परशूट आणि टर्गा सुपर हे औषध जे आहे तर त्या औषधाची या ठिकाणी बाबासुद्धा बसले आहेत. आणि हे जे परशूट आणि टग टर्गा सुपर, तर या दोन औषधाची या ठिकाणी तणनाशकसाठी फवारणी आज घ्यायची आहे. तर बघा, ह्या नळ्या पूर्ण शेतामध्ये अगोदर अशा पांगून दिल्या आहेत, कारण की ओढायला अगदी सोप्या गेल्या पाहिजेत. तर ही नळी जी आहे तर पंधराशे फूट नळी आहे आणि आमचं जे शेत आहे तर एकाच ठिकाणी असं भरपूर शेत असल्यामुळे हे ट्रॅक्टर अगदी धुऱ्यावरती उभं करून दिलं आहे आणि तिकडे ट्रॅक्टरसुद्धा न्यायची गरज नाही. तर इकून इथूनच पूर्ण नळ्या आहे शेतामध्ये पांगून दिल्या आहे आणि इकडे बसले आहे बाबा, कारण तिकडे जर काही फवारायला झालं तर नक्कीच ते चालू बंद करू शकतात. त्यामुळे या ठिकाणी बाबाला बसून ठेवलं आहे. आणि बघा, आम्ही अगदी घरच्या घरीच ही फवारणीसुद्धा सुरू केली आहे. तर त्यामुळेच यावर्षी ही जे ट्रॅक्टरवरचं फवारणी यंत्र असेल तर आमच्या घरच्यांनी निर्णय घेतला की आपण घरीच घेऊन यायचं, कारण की ज्यावेळेस आपल्याला फवारणी घ्यायची असली त्यावेळेस मात्र जेव्हा फवारणी घ्यायची त्यावेळेस आपली फवारणी योग्य टायमावर ही घेतल्या जात नाही. म्हणून त्यांनी यावर्षी हे फवारणी यंत्रसुद्धा घरीच आणलं आहे. आणि हे बघा, कालपासून ही फवारणीसुद्धा सुरू केली होती, परंतु काल शिपलं तेव्हा मात्र या ठिकाणी माणसं रोजदार असतील तर हे आले. आणि आज आमच्या घरच्यांनी या ठिकाणी बघा औषधसुद्धा करून ठेवलं होतं आणि शेतात येईपर्यंत त्यांची वाट बघितली, परंतु काही माणसं हे आलेच नाही. तर बघा, अगदी निराश होऊन ते बसले होते. तर इकडे म्हटलं चला मी तुम्हाला मदत करू ते. तर अगदी मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी त्यांना मदत करत आहे. आणि हे बघा, माणसाच्या भरोशावर न बसता अगदी आम्ही दोघांनीच ही फवारणी घेतली आहे आजची. तर जवळजवळ सतरा ते एकवीस दिवसापर्यंत ही तणनाशकची फवारणी घ्यावी लागते आणि अगदी शंभर टक्के रिझल्ट, नव्याण्णव टक्के तरी रिझल्ट आपल्याला हा तणाचा भेटतोच. त्यामुळे आम्ही दरवर्षीच ही फवारणी घेताना अगदी वेळेवरच ही फवारणी घेत असतो, कारण की हे बघा, जेव्हा हे तण हे कोवळं असतं तेव्हाच त्याचा परिणाम मात्र या औषधाचा होत असतो, नाहीतर भरपूर वेळेस काय होतं की योग्य ते रिझल्ट आपल्याला भेटत नाही. तर हे बघा, इकडे आता ती इकडच्या शेतातली फवारणी झाली आहे ना, आता आपण आलो आहे इकडे नदीवर आणि नदीवर सुद्धा आमचं शेत आहे.
तर हे बघा, ही जी नळी आहे तर नळी ही मागे होती, तर ती नळी समोर अशी वडणं चालू आहे, कारण नळी मोकळी असली तर फवारा योग्य आपण देऊ शकतो आणि पायसुद्धा पटापट असे उचलू शकत होतो. तर त्यामुळे मी नळी ही त्यांना पुढे ओढू लागली. तर खूप अशी आज आमची बेजारीसुद्धा झाली, कारण शेतसुद्धा इतकं ओलं होतं आणि पावसाचं वातावरणसुद्धा होतं. तर तणनाशकची फवारणी घेत असताना मात्र आमच्या घरचे म्हणत होते की शेती ओलंच पाहिजे व शेत जर ओलं असलं तर खूप छान प्रकारे असा रिझल्ट हा तणावाचा भेटत असतो. म्हणून खूप वेळा बघा असे रोजदार असतील, माणसं असतात, तर याच्या भरोशावर मात्र बसून जमत नाही. तर हे काम शेतकरी बायकांना नक्कीच करावं लागतात आणि मी तर नक्कीच यांना अशी साथ देतच असते. तर हे बघा, मात्र आजची जी फवारणी आहे तर ही फवारणी आमच्या दोघांनीच या ठिकाणी घेतली आहे आणि बाबासुद्धा आमच्यासोबत आहेत. नंतर आई मागून आल्या होत्या आणि बाबा हे ट्रॅक्टरजवळ बसले होते, कारण खूप हे बघा किती ओलं हे शेत आहे, अगदी पाय हे फसत होते. त्यामुळे न जी नळी होती ती पण अशी पटपट काही अशी ओढल्या जात नव्हती आणि खूप मात्र या ठिकाणी अशी शेतकऱ्यांची परेशानी होते. आणि पावसाळ्यात तर खूपच या दिवसात फवारण्या घ्याव्या लागतात, त्यामुळे खूप अशी परेशानी होत असते. परंतु असू द्या, शेतकरी म्हटल्यानंतर आपल्याला हे कामं करावंच लागणार आहेत. तर हे बघा, अशी खूप छान प्रकारे अशी फवारणी चालू होती. ने बघा, पहिल्यांदाच मी फव ट्रॅक्टरवरची फवारणी असेल, पेट्रोल पंपाची फवारणी असेल, अजून काही केली नव्हती. परंतु आज बघा ही फवारणी करायचा टाईम वेळ आता आला आहे. तर मात्र यांनी व्यवस्थित असं सांगितलं होतं, तसेच हा फवारा या ठिकाणी मी फिरवत होते आणि जे छोटं छोटं तण होतं ते नक्कीच याचा रिझल्ट या ठिकाणी भेटेल असं वाटतं. तर खूप छान प्रकारे या ठिकाणी आम्ही फवारणी घेतली आणि याचा आनंदसुद्धा होत होता. तर हे बघा, घरचं ट्रॅक्टर असल्यामुळे आपण नक्कीच असे जे शेतातले थोडेफार कामं हे घरच्या घरी करू शकतो. तर हे बघा किती बूटसुद्धा त्यांनी काढून ठेवला होता, इतका चिखल आज होता आणि काल काही एवढा चिखल नव्हता, परंतु रात्री खूप असा पाऊस झाला. तर त्यामुळे इकडे हे नळी ओढायलासुद्धा कठीण जात होतं. आणि हे बघा, हे आदल्या दिवशीची फवारणी आहे. तर हे बघा इकडे आदल्या दिवशी पूर्ण रोजदार होते, त्यांनी खूप छान प्रकारे अशी फवारणीसुद्धा केली. परंतु काय माहीत आज त्यांना वेळेवरच त्यांनी नाही म्हटलं. तर कालसुद्धा मी त्यांना मदत केली होती. तर काल पण मी त्यांना म्हटलं की कशी फवारणी करावं लागतं, तर काल सुद्धा मी त्या फवारून बघितलं होतं. तर त्याचाच उपयोग आज भरपूर असा भेटला. आणि आमच्या घरचे असतील ते दादासुद्धा होते आणि मी अशी तिघांनी काल आम्ही फवारणी केली ना. अजून असे काल आम्ही पाच जणं होतो. काल तर भरपूर अशी फवारणीसुद्धा केली. तर खूप छान असं रिझल्ट या ठिकाणी भेटेल असं वाटतं, कारण फवारासुद्धा असा सारखा होता. आणि या यावेळेस मात्र असा कमीच हा फवारा ठेवला होता, कारण तणनाशकची फवारणी आहे आणि सोयाबीनवर कोणत्याही प्रकारचा असा अटॅक आला नाही पाहिजे. तर हे बघा, या जो फवारा आहे तर तिकडं तो बंद करायचा सांगितला होता. ते बाबा तिकडे बसले होते न. हे बघा, हे दादा, हे दोघं जणंसुद्धा रोजदार आहेत. तर ते बघा पुढे फवारा नेत आहे आणि मागे सुद्धा अशी नळी धरावं लागते. आणि असे आम्ही एकूण पाच जणं काल फवारणीसाठी होतो, कारण भरपूर मोठं असं शेत आहे आमचं. आणि या शेतात फवारणी घेतली तर काल दिवसभर ही फवारणी घेतली. तर दोन दिवसातच लगातार आता या जे ट्रॅक्टरचं फवारणी यंत्र आहे तर त्यांनी मात्र ही फवारणी झाली. आणि जर समजा आम्ही या पेट्रोल पंपाने फवारणी घेतली असती तर चार ते पाच दिवस नक्कीच जात होते. तर हे बघा, याच्यात काहीतरी कचरं अडकलं होतं आणि ते कचरं या ठिकाणी काढणं चालू आहे. तिकडे बाबांनी ट्रॅक्टरसुद्धा बंद केलं, हे मोबाईलवरच त्यांना सांगणं सुरू होतं. आणि त्या दादांनी वायसरसुद्धा यामध्ये टाकलं आहे, कारण वायसरसुद्धा नव्हतं वाटतं, त्याच्यामुळे खूप असं लीक झालं होतं आणि पंपातून खूप औषधसुद्धा वाया जात होतं. तर ते तर अशा प्रकारे ही फवारणी घेतली आहे. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.